karmala तालुक्यातील निंभोरे येथे प्रहार जनशक्ती पक्ष, यशस्वी हॉस्पिटल कंदर आणि निंभोरे ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमानं महिलांचं आरोग्य तपासणी शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिरात एकूण एकशे पंचावन्न महिलांची तपासणी करण्यात आली. या शिबिराचं उद्घाटन प्रहारचे जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ मस्के पाटील, सरपंच रवींद्र वळेकर यांच्या हस्ते सरस्वती मातेच्या प्रतिमेचं पूजन करून करण्यात आलं. या शिबिराचं नियोजन प्रहार अध्यक्ष माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांच्या विचाराने प्रेरित होऊन karmala तालुका महिला आघाडी अध्यक्ष स्वाती गोरे यांच्या नियोजनाखाली करण्यात आलं होतं. या शिबिरात महिलांची मासिक पाळी, गर्भाशयावरील गाठ, पोटातील गाठ, संतती प्राप्तीसाठी निदान, किशोरवयीन मुलींची समस्या, स्त्रियावरील सर्व प्रकारच्या टाकीच्या दुर्बिणी शस्त्रक्रियेची सोय आदी तपासण्या doctor Sahil Attar, sister Ayesha, lab technician Mohan Jagirdar, P R O Sagar Londhe यांनी केलं. या तपासणीसाठी आरोग्य सेवक आसिफ पटेल, आरोग्य सेविका सावरे, समुदाय आरोग्य अधिकारी अभिजित बागडे, आशा वर्कर चंद्रकला वळेकर, शैलाताई वाघमारे, ज्योती गुरव यांनी सहकार्य केलं. या शिबिरासाठी karmala तालुका संपर्क प्रमुख सागर पवार, युनुस पठाण, पप्पू कोंडलकर, नामदेव पालवे, सोमनाथ जाधव, सुनील दिकोळे, श्यामकुमार बोंगाळे, समाधान गोरे, जानू मंगवडे, राहुल निमगिरे, ईश्वर मस्के, समाधान वळेकर, लक्ष्मण वळेकर, महेश वाघमारे, सोमनाथ गुरव, दिलीप मुळे, गणेश वळेकर, नाथा शिंदे, राज पठाण यांनी परिश्रम घेतलं. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी संजय जाधव. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.